राहणार कुठे राहणार इथे लाईन बाजार बावडा कोल्हापूर बरं बरं बर, तुमचं वय किती आहे वय एक्क्याऐंशी आहे माझं एक्क्याऐंशी वय आहे बरं आमच्या संस्थेकडून कोणता प्रोडक्ट घेतला होता तुम्ही टी टी म्हणजे हा आँ। हा प्रोडक्ट घेतला होता आणि एक टी पण घेतला होता आपला चहा ओके किती वर्ष वापरला आता मी दोन महिने वापर दोनच महिने वापरला बरं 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 दोन महिन्यामध्ये तुझी शुगर आमचा प्रोडक्ट घेण्यापूर्वी किती होती माझी बघा पाच नोव्हेंबरला हां जेवणानंतरची तीनशे अठ्ठ्याण्णव बरं जेवणाच्या अगोदरची दोनशे बेचाळीस बरं आणि आपला प्रोडक्ट चालू केला गोळ्या चालू सुद्धा तुमच्या सुरू केल्यानंतर बरोबर सहा डिसेंबरला मी हां केलं हां के त्यावेळी ती शुगर जेवणानंतरची दोनशे चार झाली बर आणि जेवणाच्या अगोदरची दोनशे झाली बराच फरक पडला त्या दुसरा मा, दुसरा माझा हे संपलेला आहे बर आणि तसं तुमची ती आणखी हां तर या सहा तारखेला मी ते रिपीट घेत आहे तुम्ही बरं त्रास वगैरे काय शुगरमुळे होत होते का तुम्हाला शुगरमुळे म्हणजे आहे बर, नर्वोस, नर्वोस okay. ते आ, बर। ते आता एकदम तुम्हाला सध्या चालू आहेत का बंद बंद्रा अजून ठेवल्या हा डॉक्टरच्या सल्ल्याने बंद करा आता तुम्ही कराबीएनस रिपोर्ट काढा फास्टिंग पीपी रिपोर्ट काढा आणि डॉक्टरांना दाखवान त्यांच्या सल्ल्याने कमी किंवा बंद करा ओके मग सध्या तुम्ही आमच्या संस्थेच्या प्रोजेक्ट खुश आहात आता मी तुमच्या जावा यांना पण दिला, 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 दिला।, दिला, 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 दिला। का त्यांना पण शुगर आहे किती दिवस झाला वापरतात त्यांना काय फरक पडलाय का? बरं फ्रेश वाटायला लागले त्यांना फ्रेश व्हेरी गुड त्यांनाही सांगा की कंटिन्यू करा तो तीन महिने मिनिमम घेणं गरजेचं आहे आणि पत्ते चार्ट त्याच्यामध्ये डायट चार्ट दिलेला असतो तोही प्रत्येकाला वाचायला सांगा आणि फॉलो करायला सांगा ओके थँक्यू